रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता, विचारा या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता. जाणता राजा तो रामायणात राम जसा होता, जाणता राजा तो रामायणात राम जसा होता. संस्कारातून जपला त्याने जिजाऊंचा वसा होता, संस्कारातून जपला त्याने जिजाऊंचा वसा होता. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन आणि येथे जमलेल्या मित्रमैत्रिणींनो नमस्कार. माझे नाव संस्कृती. आज छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या वादळाला जन्म देणाऱ्या एका वाघिणीबद्दल मी तुमच्या समोर बोलणार आहे, जिच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात भरून माथी धरावी अशा राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांची आज जयंती. आजचाच तो 12 जानेवारी 1598चा दिवस, जेव्हा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधवांच्या घरात जिजाऊ जन्मल्या. पुढे विदर्भातल्या जाधवांची लेक मराठवाड्यातल्या भोसल्यांची सून झाली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना जन्म देऊन स्वराज्य जननी झाली. मित्र हो, निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या आक्रमणामुळे महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट झाली होती. मोठमोठे पराक्रमी मराठी सरदार या बादशहाच्या दरबारी चाकरी करण्यात धन्यता मानित होते. अन्यायाविरुद्ध एक शब्द काढण्याची कोणाची हिंमत नव्हती. अशा कठीण काळात स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न मासाहेबांनी पाहिलं. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, स्वराज्याच्या संकल्पनेची सोनेरी पहाट झाली, स्वराज्याच्या संकल्पनेची सोनेरी पहाट झाली. मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीन गुणांचा संगम असलेल्या मासाहेबांनी कोवळ्या वयातच शिवरायांमध्ये स्वराज्याचं स्वप्न पेरलं. 18 पगड जातीतील मावळे आणि जीवाला जीव देणारे साथीदार घेऊन महाराजांनी अविरत संघर्षातून हे स्वप्न सत्यात उतरवलं. मासाहेबांनी संस्कारातून राजकारण, समाजकारण आणि नीतिमत्तेचे धडे शिवरायांना दिले. शिवरायांनी ते गोरगरीब जनतेचा जाणता राजा काय असतो हे साऱ्या जगाला दाखवून दिले. अन्यायावर वार केला, मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि महाराष्ट्राचा उद्धार केला. मासाहेब जिजाऊ म्हणजे मंदिराचा उंच कळस, अंगणातली पवित्र तुळस, भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. तसेच आदिशक्ती तुळजाभवानीचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, उभ्या हिंदुस्थानाचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि या महाराष्ट्राच्या मातीला कसं जगावं हे शिकवणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि या मातीतल्या प्रत्येक कणाला आणि मातीत जगणाऱ्या प्रत्येक माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज नावाचा वाघाचा छावा सुद्धा घडविला तो मासाहेब जिजाऊंनीच.
तो मासाहेब जिजाऊंनीच. स्वराज्य म्हटलं तर तीन कोन तीन अगदी वेगवेगळ्या ठिकाणी उभे राहतात. स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज, स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज. या तीन कोणांमध्ये खरोखर प्रश्न पडतो तो म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊंचं नक्की स्थान कोणतं? आणि जर बारकाईने बघितले तर हे तीन कोन जोडणारी एक समान रेषा येते. ती समान रेषा म्हणजे राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. स्वराज्य संकल्प शहाजी महाराजांबरोबर जिजाऊंचा विचार केला जातो तेव्हा त्याग आणि समर्पणाचं हे मूर्तिमंत उदाहरण म्हणून जिजाऊ मासाहेब समोर उभे राहतात. जेव्हा स्वराज्य संस्थापक शिवाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊ मासाहेबांचा विचार केला जातो तेव्हा प्रेरणास्त्रोत म्हणून मासाहेब जिजाऊ समोर उभे राहतात. आणि जेव्हा स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांच्या बाबतीत जिजाऊ मासाहेबांचा विचार केला जातो तेव्हा आजीची वात्सल्य मूर्ती, दुधापेक्षा साईचं अप्रूप वाटणारी, आजीच्या वात्सल्याचं कमंडलू घेऊन, त्या वात्सल्याचं मंगल कलश घेऊन आदर्शाची वाट दाखवणारी आजी म्हणून मासाहेब जिजाऊ समोर उभे राहतात. अशी आदिशक्तीची रूप असलेली ही अवघ्या स्वराज्याची माता महाराजांच्या राज्याभिषेकानंतर केवळ 11 दिवसांनी 17 जून 1674 रोजी स्वराज्याला सोडून गेली, अनंतात विलीन झाली. मित्र हो, आजची सामाजिक राजकीय परिस्थिती पाहता पुन्हा एकदा आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची गरज आहे असे आपल्याला वाटते. छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा घडवायचे असतील तर खऱ्या अर्थाने मासाहेब जिजाऊ घडायला हव्यात. म्हणून शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, शेवटी जाता जाता एवढेच म्हणेन, घडविण्या अजय तो महाराष्ट्राचा विधाता, घडविण्या अजय तो महाराष्ट्राचा विधाता, पुन्हा जन्म घ्यावा जिजाऊ माता, पुन्हा जन्म घ्यावा जिजाऊ माता. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.